नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. चापगाव मलप्रभा हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा उत्साहात कर्नाटक महिला खो खो टीममधून चापगाव हायस्कूलच्या तीन विद्यार्थ्यांची ऑलिम्पिकसाठी निवड. विद्यार्थिनींचा शाळा कमिटीच्या वतीने सत्कार. ग्रामपंचायतचे नूतन विकास अधिकारी राजू तळवार यांचाही शाळा कमिटीच्या वतीने सन्मान. दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ संचलित मलप्रभा हायस्कूलच्या दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक क्रीडा स्पर्धा नुकताच उत्साहात पार पडल्या. या वार्षिक क्रीडा स्पर्धांचे औचित्य साधून कर्नाटक राज्य महिला खो खो संघातून निवड झालेल्या चापगाव मलप्रभा हायस्कूलच्या तीन विद्यार्थिनी कुमारी अपेक्षा महेश निलजकर, लक्ष्मी मोहन हंगीरकर, साक्षी विष्णू देवलतकर या विद्यार्थिनींचा मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे या क्रीडा स्पर्धांचे औचित्य साधून चापगाव ग्रामपंचायतीवर नव्याने नियुक्त झालेले ग्रामविकास अधिकारी राज राजू तळवार यांचाही यावेळी श्रीफल शाल देऊन सन्मान करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष पिराजी Kurhade होते. यावेळी ग्रामपंचायतचे माजी अध्यक्ष व शाळा व्यवस्थापन कमिटीचे उपाध्यक्ष रमेश धबाले, ग्रामपंचायत विकास अधिकारी राजू तळवार यांचीही अभिनंदनपर भाषणे झाली. यावेळी चापगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व निवृत्त बी एस एन एल कर्मचारी रामा कदम, शाळेचे मुख्याध्यापक पी व्ही पाटील यासह शिक्षक वर्ग, शिक्षिका, त्याचप्रमाणे विद्यार्थी उपस्थित होते.
त्या निवड निवडीमध्ये आपल्या मलप्रभा हायस्कूल चापगावच्या तीन विद्यार्थिनींची निवड झालेली आहे आणि खरोखरच या तीन विद्यार्थिनी आता कर्नाटक राज्य ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्या भाग घेणार आहेत आणि एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या चार दिवसामध्ये जी ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे त्यामध्ये कर्नाटक राज्याचं नेतृत्व या आपल्या मलप्रभा हायस्कूल चापगावच्या तीन विद्यार्थिनी तिथं करणार आहेत. त्यामध्ये अपेक्षा महेश निलजकर, लक्ष्मी मोहन हंगीरकर आणि साक्षी विष्णू दौलतकर या तीनही विद्यार्थिनींचा आम्ही मलप्रभा हायस्कूल चापगावच्या वतीनं, शाळा सुधारणा कमिटीच्या वतीनं, तसेच तुम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील त्यांच्या यशासाठी शुभेच्छा.
अ, तुम्हा सर्व शिक्षकांचं व इथं व्यासपीठावरील पाहुण्यांचं अ, स्व- स्वागत करल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे अ, मनापासून आभारी आहे. व व आम्ही अ, ऑलिम्पिकसाठी निवड झालेली आहे, कारण आमच्या आमची जी टीम होती त्यांच्यामुळे आम्ही त- तिघी पण ऑलिम्पिकसाठी गेलेलो आहोत. आणि त्या मुली होत्या म्हणून अ, त्या मुली होत्या म्हणून आम्ही तिघी पण गेलेलो. त्यांनी जर नसत्या तर आम्ही पण अ, ऑलिम्पिकसाठी निवड झालेली नसती.
ती शिक्षकांचीही आणि शाळा सुधारणा कमिटीची अ, साथ होती म्हणून आम्ही पण तिथपर्यंत जाऊन पोहोचलो व सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.